कारखानदारांनी काटामारी व रिकव्हरी चोरी बंद केल्यास शेतकऱ्याला 3550 रुपये भाव देणे शक्य. लातूर जिल्ह्यातील साखर कारखाने सर्रास 10 ते 15% काटा मारतात, असा आरोप करून यावर्षी 3500 रुपये प्रति टन भाव देण्यास काहीच अडचण नसल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी पानगाव येथे मनसेच्या वतीने आयोजित केलेल्या ऊस विकास परिषदेत बोलताना व्यक्त केले. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या वतीने पानगाव येथे शुक्रवारी 24 ऑक्टोबर रोजी दुसऱ्या ऊस परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी मनसेचे दिलीप धोत्रे, जिल्हाध्यक्ष नरसिंह भिकाने, भागवत शिंदे, प्रगतशील शेतकरी पांडुरंग आवाड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी खासदार राजू म्हणाले की, कारखाना काढायचा, त्यावर कर्ज काढायचे, तो दिवाळखोरीत काढायचा आणि नंतर कवडीमोल किमतीत तो आपल्या बगलबच्च्याला विकायचा, हा अलीकडे पायंडाच पडला आहे. आजपर्यंत 70 ते 80 कारखाने या पद्धतीने विक्री केले गेले आहेत. याचा फटका मात्र ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. याबाबत मी गेली 15 वर्षांपासून लढतोय. या प्रकरणी मी उच्च न्यायालय मुंबई येथे याचिकाही दाखल केली आहे. परंतु न्यायालयालाही सुनावणी द्यावी अशी वाटत नाही. तारखेवर तारखा दिल्या जातात. यामुळे न्यायव्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असे सांगून ते पुढे बोलताना म्हणाले की, 5000 टनी क्षमता असलेल्या साखर कारखान्यात दररोज 500 टन ऊसाचा काटा मारला जातो. काटा मारलेला ऊस बगल बच्च्यांच्या नावावर घातला जातो. हा सर्रास प्रकार आहे. याबाबत मी वारंवार मागणी करतोय की 500 टनापेक्षा जास्त ऊस गेलेल्या शेतकऱ्यांची यादी देण्यात यावी, परंतु ही यादी दिली जात नसल्याचे ही शेट्टी यांनी यावेळी सांगितले. पुढे बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. मुख्यमंत्री यांनी नुकसान भरपाईसाठी जाहीर केलेली पॅकेज फसवे असून शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नसल्यामुळे दिवाळीत शिमगा करण्याची वेळ आली असल्याचे सांगून महाराष्ट्राला जातीयवादाचा शाप लागला असून यासाठी काही लोक नेमलेले आहेत.
वेळेला जातीवाद निर्माण करण्यासाठी येतात, असेही याप्रसंगी राजू शेट्टी म्हणाले. यावेळी बोलताना संतोष नागरगोजे म्हणाले, पानगाव येथील पन्नगेश्वर साखर कारखाना 2024 साली दिवाळखोरीत दाखवून विकला. यामुळे सभासद शेतकऱ्यांचे शेअर्स रद्द झाले आहेत. ते नियमित करून शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिले व कर्मचाऱ्यांची देणी दिल्याशिवाय कारखाना चालवू देणार नाही. यासाठी असहकार आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी मनसेच्या वतीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खते व बियाणे वाटप करण्यात आले. तसेच मुसळेवाडी येथील ज्योतिराम जाधव या शेतकऱ्यास 11,000 रुपयाची रोख मदत करण्यात आली. या ऊस परिषदेस रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठी उपस्थिती लावली होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.